नमस्ते. आपलं नाव काय?
साक्षी सैनी.
ओके. आणि कुठून आले तुम्ही?
पाटपिंपरी, सिन्नर तालुका.
ओके. नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
त्रास म्हणजे खाली वाकल्यानंतर असं कंबर दुखतं, असं बसल्यावरती कळ लागते आणि उठताना बसताना असं हालचाल झाली का त्यावेळेस असं दुखतं, वेदना होत्या आणि असं किंवा जड उचलल्यानंतर पण तिथं कळ लागते.
हां. ओके. हं, हं. ओके. हां, हे कधीपासून असा त्रास आहे?
असं तीन महिन्यापासून.
ओके. आणि किती डॉक्टर झाले इकडे यायच्या आधी?
डॉक्टर 3-4 डॉक्टर झाले.
3-4 डॉक्टर झाले. पण काय फरक तिथे गेल्यानंतर?
फरक काहीच नाही, गोळ्या घेतल्या तर तेवढ्या पुरतं तेवढं.
हां. ठीक आहे. आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या गॅप पडलेला, म्हणजेच वरची खाली सरकली. आता त्या ठिकाणी ती जी वरची रिक्षा आहे ती वरून खाली सरकल्याने ती गादी असते, ती बरीच फाटून बाहेर आल्यानंतर तिथून रक्तपुरवठा कमरापासून पायाला रक्तपुरवठा होतो, म्हणून तुमच्या कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार झाला. पण जोपर्यंत तुमचा मणका जागेवर जात नाही, गादी लेवलला येत नाही, तोपर्यंत क्लिअर होत. पण हे जर तुम्ही बाहेर गेले डॉक्टरांकडे मेडिसिननी हा आजार बरा होत नाही. त्यामुळे जोपर्यंत मेडिसिन खाल्ल्या, जसं की तुम्ही 3-4 डॉक्टरांकडे मेडिसिन खाल्ल्या तोपर्यंत बरं आहे, पण औषधांचा पावर संपला की बरं दुखणं चालू. पण याला पूर्ण जगात दोनच ऑप्शन, फर्स्ट स्टेज, सेकंड किंवा थर्ड स्टेजच्या आत सेटलमेंट करून मणका जागेवर आणून गादी लेवलला आणणं, नस चालू करणं. नाही तर थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर ऑपरेशन करून गादी कट केली जाते. पण ऑपरेशनमध्ये फक्त गादी कट केली जाते, मणका जागेवर नेत नाही, गॅप क्लिअर नाही होत. पण हे जे मेडिसिननी काय होतं, ते डॉक्टर मेडिसिन देतात, पेनकिलर देतात, स्टेरॉइड देतात, त्याच्यात तिथली फक्त सूज कमी होती टेम्पररी, पण परमनंटला आजार कमी नाही होत.
हां, वेदना.
पण पेशंटला वाटतं की मी आता परमनंट बरा झालो, पण ते त्याच्याने ते शक्य नाही. पण हीच आमच्याकडे जी प्रोसेस आहे 8-10 सेटिंगमध्ये परमनंटली मणका जागेवर जातो, गादी लेवलला येते, नस चालू होते. पण ह्याच ज्या गोष्टी याला काही नियम आणि पथ्य आहे. लिमिटपेक्षा जास्त वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं करायचं नाही, थोडे दिवस आंबट वातळ गॅस होईल, ॲसिड होईल, पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही. समजलं? ह्यासाठी जे आम्ही सांगितलेले नियम आहे जर लक्षात ठेवले मरेपर्यंत त्रास होत नाही, पण नियम नाही पाळला तर परत त्रास लगेच होईल, सुरुवात होईल. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायच्या. या गोष्टी आम्ही सगळ्या माझ्या चॅनल टायटल बघून घ्यायच्या नंतर. हां, पाहिलेलं पाहिलो सोडा, पाहिलोच.
रिलॅक्स. इकडे मान कर. क्रॉस झोपा. माझ्याकडे तोंड करायचं. कुशी झोपा. सरका. काना झोपा नका. खालचा पाय सरळ. क्रॉस झोपायचं कुशीवर. खालचा पाय सरळ करा. बस. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा. माझ्याकडे तोंड करा. काना झोपा जायचं. रिलॅक्स. सरळ झोपून उठून ताड उठून बसायचं. बस. दोन्ही हात असे शोल्डरला ठेवायचे. बस. जा खाली, जा खाली. रिलॅक्स, रिलॅक्स. मान खाली. बस. लास्ट. रिलॅक्स. पालथं झोपायचं. छातीवरती उचला 5 वेळेस. उचला वरती. जा खाली. उचला वरती. जा खाली. उचला वरती. जा खाली. उचला वरती. उचला. जा खाली. जा खाली. उचला वरती. जा खाली. उचला वरती. उचला. जा खाली. Loose loose loose.
तिथं दुखतंय जास्त.
कुठे नाही कुठे नाही?
नमस्कार.
नमस्कार.
ओळखलं का?
काही नाही.
काकाची तुमच्या लग्नाच्या साड्या.
हा का?
असं घेऊन लावलं चालू.
हळू
पप्पा बरे आहे का?
कसं काय लावशील?
हळू थोडं.
बोला, काय होतंय? त्रास काय होतोय?
जायला कुठं?
कंबर. टाकळीला.
हां,
आठवलं का?
दुखतं का?
हा.
यांच्या आहे ना, गुडघ्याला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या नसा आहे त्याच बंद आहे.
हा. हा.
मग यांना गुडघ्याची नुसतं ट्रीटमेंट करून उपयोग नाही.
हा.
गुडघे चांगले आहे यांचे 80%, पण यांच्या नसा चालू करावं लागेल.
हा. मग तुम्ही आम्ही त्या जाऊ दे त्यावेळेस.
त्याला 400 रुपये खर्च आहे. हां हां
नाही नाही, त्यावेळेस 10 दिवस आम्ही रोज यायचो ना.
हां, पण ह्या ज्या नसा आहे ना पहिल्यापासून बंद आहे.
तेव्हा बरोबर त्याच वेळेस तो झालं.
बाजूला त्याच्यानंतर आता झालं.
हा, मग नाही, तो तेव्हा कंप्लीट तेव्हा तर उठताच येत नव्हतं.
त्यावेळेस पहिलवान यायचे, पहिलवान.
हा, ते पण येत होते बरोबर.
ते तुम्ही सोबत होते
हा, येत होते तेव्हा
हा हा.
बाजूला
तेव्हा.
आहे का ते बरं आहे का?
हा, वायगावचे तुमचे पप्पा येऊन गेले ना, आमच्या इथे येऊन गेले
काय त्यांना काय कसं.
हां हां.
होते. मग ते.